आमचं बबड्या म्हणतंय, बाबा आज कुठल्या हाटीला जुळणा केलाय? बारक्याला म्हणलं, काढ आपला गोडा बाहेर, चल म्हणलं डायरेक्ट.
<laughs> जा मायला राव झालं म्हणायचं.
दादा कोणक्याला म्हणलं, होय दादा, हिथंच लय फेमस आहे बघ. महाराजांच्या मूर्तीला मुजरा केला आणि आपल्या जेवणाकडे गेलो. वेटर आमच्या पाशी येऊन किडमिड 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 करायला लागला. म्हणलं, बाबा आम्ही मटन प्रेमी, मटनच लाव की फक्त. Don't touch me, हम किसी दुसरे की अमानत है, असा काजलचा डायलॉग मारत सुपवाट्या आपल्याकडे घेतल्या. पण बारक्यान दोघं रडायला लागले, "सुपवाटी पाहिजे." म्हणलं, प्या बाबा, काजलला मी सांगतो. बाई, मटणाचं ताट इकडे, कडक मच्छीचं ताट, जुळणा लय जोरात झाला. हाडूक आपल्या आवडीचं आहे म्हणून समोरच्या ताटातलं हाडूक घेतलं आणि ही आपल्या ताटातली मच्छी जोरात आहे. मच्छी बघा कशी आतनं पांढरी शिपट आहे नुसती, एकदम फ्रेश पांढरी फेक आहे बघा मच्छी. त्याच्यानंतर रस्सा, अगं बाबा बाबा बाबा, नाद केला पण वाया नाही गेला असा रस्सा आहे. आमच्या बारक्याला तिकडे थोडी हुलकावणी धावली आणि त्याच्या पेलटीतला एक मटणाचा पीस उचलून घेतला आणि गपशिनी खाऊन टाकला. अशा प्रकारे व्हेज आणि नॉन व्हेज एकदम खतरनाक जेवण. शेवटी इंदापूर मध्ये फेमस असलेल्या तळेकर पान शॉपला भेट दिली. मूर्ती लहान पण कीर्तिमान असं नाव आहे.